नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Nagarkar Officialवर. श्री varad vinayak हा ashtavinayak यात्रेतला चौथा गणपती आहे. varad vinayak या रूपात हा गणपती सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करून आशीर्वाद प्रदान करतो. पुणे मुंबई महामार्गापासून 3 किलोमीटर दूर खोपोलीजवळ आणि पुण्याहून 80 किलोमीटर दूर हे मंदिर मुंबईच्या जवळ स्थित आहे. पालीपासून 2 तासांच्या अंतरावर खोपोलीजवळ इमॅजिका मार्गे महामार्गावरून उत्तरेकडे सरळ आणि खोपोलीच्या आधी हे मंदिर वसलेले आहे. श्री varad vinayak मंदिर आणि परिसर. 1980 मध्ये श्री धोंडू पौडकर यांना मूर्ती तळ्यात सापडली होती. ही देवळाच्या गाभाऱ्याच्या बाहेर आहे. मूर्तीची अवस्था एकदम वाईट होती, म्हणूनच देवळाच्या ट्रस्टींनी तिचे विसर्जन केले आणि त्या जागी नवीन मूर्तीची स्थापना केली. काही लोकांनी यावर हरकत घेतली आणि कोर्टात केस दाखल केली. म्हणून आता इथे आपल्याला 2 मूर्त्या दिसतात. एक गाभाऱ्याच्या बाहेर आहे आणि एक गाभाऱ्याच्या आत. एक मूर्ती आहे जी शेंदुराने माखलेली असून तिचे सोंड डावीकडे आहे आणि दुसरी आहे ती शुभ्र संगमरवरी असून तिची सोंड उजवीकडे आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर सर्वप्रथम रिद्धी आणि सिद्धी यांच्या मूर्त्या दिसतात आणि मग गणपतीच्या 2 मूर्त्या. या मूर्त्या पूर्वाभिमुख आहेत. या देवळात एक नंदादीप अखंड तेवत आहे. असे म्हणतात की हा नंदादीप 1892 पासून अखंड जळतो आहे. मंदिराच्या चारी बाजूला 4 हत्तींचे पुतळे आहेत. मंदिराचा हॉल 80 फूट लांब आणि 80 फूट रुंद असून शिखराची उंची 25 फूट असून ती सोनेरी आहे. शिखरावर नागाची नक्षी आहे. हे एकच असं मंदिर आहे जिथे भक्त मूर्तीच्या जवळ जाऊन स्वतः नैवेद्य दाखवू शकतात.
श्री क्षेत्र वरदविनायकाची कथा. कौंडिन्यपूरचा सम्राट भीम आणि त्याची राणी यांना मुलं नव्हते. ऋषी विश्वामित्र हे जंगलात तपस्या करीत होते. त्यांना भेटायला ते दोघे गेले. तेव्हा विश्वामित्र यांनी त्यांना एकाक्षर गणेश मंत्र त्यांना दिला. त्या मंत्राच्या जपामुळे त्यांना रुक्मंद नावाचा सुपुत्र झाला. राजकुमार रुक्मंद लवकरच लहानाचा मोठा झाला. राजकुमार एकदा शिकारीला जंगलात गेला असता ऋषी वाचक्नवी यांच्या आश्रमात राहिला. तेव्हा ऋषींची पत्नी मुकुंदा राजकुमार रुकंदा याच्या प्रेमात पडली. पण राजकुमार तिचे प्रेम स्वीकारण्यास नकार दिला आणि तो आश्रम सोडून निघून गेला. मुकुंदा राजकुमारासाठी झुरत असलेली पाहून इंद्राने रुक्मंद याचा वेश धारण केला आणि तो मुकुंदाकडे गेला. त्यातून मुकुंदाला दिवस गेले आणि तिने ग्रित्समद नावाच्या मुलाला जन्म दिला. ग्रित्समद याला जेव्हा आपल्या जन्माविषयी समजले तेव्हा तो आपल्या आईला शाप देतो आणि पुष्पक अरण्यात जाऊन तपस्या करू लागतो. त्याच्या तपाने गणपती प्रसन्न होतो आणि त्याला सांगतो की त्याला एक अतिशय धाडसी मुलगा होईल, ज्याला केवळ भगवान शंकर हरवू शकतील. ग्रित्समद याने गणपतीला तिथेच कायमचा निवास करण्यास सांगितले आणि ब्रह्मज्ञान देण्याची विनंती केली. आज त्या जंगलाला भद्रका असे म्हणतात. ग्रित्समद याने त्या जागी गणपतीचे मंदिर बांधले आणि तिथे स्थापना केलेल्या गणपतीला varad vinayak म्हणतात. असे मानले जाते की माधी चतुर्थीला जर इथे प्रसाद म्हणून मिळालेल्या नारळ खाल्ल्याने पुत्रप्राप्ती होते. त्यामुळे माधी उत्सवात या अष्टविनायकाच्या देवळात भक्त अतिशय गर्दी करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपला धन्यवाद. आशा आहे की आपणास varad vinayak गणपतीबद्दल अधिक माहिती आणि प्रेरणा मिळाली असेल. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन व्हिडिओसाठी घंटा चिन्ह दाबायला विसरू नका. तुम्हाला काही शंका किंवा काही विचार असतील किंवा काही फीडबॅक असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. गणपती बाप्पा मोरया.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे.